माझ्या गोव्याच्या भूमीत गड्या नारळ मधाचे, कड्या कपाऱ्यामधून घट फुटती दुधाचे. माझ्या गोव्याच्या भूमीत आंब्या फणसांची रास, फुली फळांचे पाझर, फळी फुलांचे सुवास. माझ्या गोव्याच्या भूमीत वनश्रीची कारागिरी, पाना फुलांची कुसर, पशुपक्ष्यांच्या किनारी. माझ्या गोव्याच्या भूमीत उन्हाळ्यात खरा वारा, पावसात दारापुढे सोन्या चांदीच्या रे धारा. माझ्या गोव्याच्या भूमीत येते चांदणे माहेरा, ओलावल्या लोचनांनी भेटे आकाश सागरा. माझ्या गोव्याच्या भूमीत चाफा पानाविण फुले, भोळा भाबडा शालीन भावशब्दांविण बोले. माझ्या गोव्याच्या भूमीत गडे साळीचा रे भात, वाढी आईच्या मायेने सोन केवड्याचा हात. माझ्या गोव्याच्या भूमीत सागरात खेळे चांदी, अतिथ्याची अगत्याची साऱ्या षड्रसांची नांदी.